नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संदीप धोटे Spectrum Academy च्या नागपूर शाखेमध्ये कार्यरत असून स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, नुकतीच 8 oct 2022 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची गट ब संयुक्त पूर्व परीक्षा पार पडली. या परीक्षेच्या अनुषंगाने परीक्षेमध्ये इतिहास या विषयावर विचारण्यात आलेले प्रश्न, त्यांची संभाव्य उत्तरे आणि त्याचं विश्लेषण आपण आपल्या आजच्या मार्गदर्शन सत्रामध्ये करणार आहोत. I hope मित्रांनो की आपण बऱ्यापैकी म्हणूयात आपण की गट ब संयुक्त पूर्व परीक्षेला सामोरे गेले असणार, ठीक आहे, आणि जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरे जी असतील ती आपली बरोबर असतील. तर फार वेळ न घेता आपण आपल्या आजच्या विश्लेषणात्मक मार्गदर्शन सत्राला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. बघा मित्रांनो, आजच्या आपल्या मार्गदर्शन सत्रामध्ये इतिहास या विषयाची प्रश्नांची संभाव्य उत्तरे आणि त्याचं विश्लेषण पाहत असताना आपण या ठिकाणी सेट क्रमांक ए विचारात घेतलेला आहे आणि सेट क्रमांक ए नुसार 26व्या क्रमांकापासून म्हणता येईल आपल्याला इतिहास या विषयावर आपल्याला प्रश्न विचारण्यात आले होते. तर 26व्या क्रमांकाचा म्हणूयात आपण प्रश्न इतिहासावर आधारलेला आपल्याला विचारण्यात आला होता, तो म्हणजे भारताच्या दळणवळण क्षेत्राच्या विकासाविषयी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे असा तो प्रश्न होता. त्या ठिकाणी आपल्याला 4 विधानं देण्यात आली होती. त्यापैकी ए विधान होतं सार्वजनिक बांधकाम खाते हे लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये निर्माण केले गेले. तर हे विधान जे असेल ते विधान अगदी बरोबर आहे, कारण लॉर्ड डलहौसीच्याच काळामध्ये म्हणता येईल आपल्याला हे सार्वजनिक बांधकाम खाते निर्माण करण्यात आलं होतं. त्यानंतरचं ब विधान आपल्याला या ठिकाणी देण्यात आलं आहे, ते म्हणजे लॉर्ड कॉर्नवॉलिस व जॉन शोरच्या काळामध्ये रस्त्यांच्या बांधकामास मोठी चालना मिळाली. तर हे जे विधान असेल हे विधान चुकीचं आहे, कारण लॉर्ड विलियम बेंटिकच्या काळामध्ये रस्त्यांच्या बांधकामास मोठी चालना मिळाली होती. ठीक आहे, त्यानंतर जर आपण पाहिलं तर सी विधान आपल्याला देण्यात आलं होतं, ते म्हणजे रेल्वेच्या सुरुवातीच्या काळामध्ये ब्रॉडगेजचे मार्ग बांधण्यात आले होते. तर हे विधान सुद्धा चुकीचं आहे, कारण रेल्वेच्या सुरुवातीच्या काळामध्ये एकतर नॅरो गेज किंवा मीटर गेजचे जे मार्ग असतील ते बांधण्यात आले होते. डी विधान आपल्याला देण्यात आलं होतं की नागपूर परिषदेने सरकारला 20 वर्षांची रस्ता सुधार योजना सादर केली. तर हे विधान सुद्धा म्हणता येईल आपल्याला अगदी बरोबर आहे, कारण नागपूर परिषदेने सरकारला 1841 ते 1861 अशी 20 वर्षांची रस्ता सुधार योजना जी असेल ती सादर केली होती. तर या ठिकाणी आपल्याला काय विचारण्यात आलं आहे की भारताच्या दळणवळण क्षेत्राच्या विकासाविषयी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत, म्हणजे बरोबर विधाने आपल्याला या ठिकाणी ओळखायची होती. तर त्या अनुषंगाने पर्याय क्रमांक 2 जे असेल मित्रांनो ते या 26व्या क्रमांकाच्या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतरचा प्रश्न जो आपल्याला गट ब संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता तो म्हणजे योग्य जोडा लावा. मित्रांनो, गेल्या 3 ते 4 गट ब संयुक्त पूर्व परीक्षेचा हा इतिहास राहिलेला आहे की कामगार चळवळींवरती किंवा शेतकरी चळवळींवरती, आदिवासी चळवळींवरती, समाजवादी साम्यवादी चळवळींवरती आपल्याला बऱ्यापैकी प्रश्न विचारलेले दिसून येतात. ठीक आहे, तर हा प्रश्न सुद्धा मित्रांनो स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप अवघड होता असं आपण म्हणू शकत नाही. ठीक आहे, तर बघा आता या ठिकाणी की 1890 मध्ये जी मुंबई गिरणी कामगार संघटना स्थापन झाली होती, ठीक आहे, तर हिची स्थापना जी आहे ती स्थापना म्हणता येईल आपल्याला तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली होती. भारतातील कामगार चळवळीचे प्रवर्तक म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यानंतर जर आपण पाहिलं, ठीक आहे, तर 1918 मध्ये जी अहमदाबाद टेक्सटाईल लेबर असोसिएशनची स्थापना झाली तिची स्थापना म्हणता येईल तर महात्मा गांधींनी केली आहे. 1918 सालच्या मद्रास लेबर युनियनची स्थापना ही BP Wadia यांनी केलेली आहे. ठीक आहे, तर All India Trade Union Congress 1920 मध्ये जी भरली होती त्याचे अध्यक्षस्थान, पहिले अध्यक्षस्थान हे लाला लजपतराय यांनी भूषवलं होतं. ठीक आहे, त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं मित्रांनो तर या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चल त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आपल्याला जो विचारण्यात आला होता, एक प्रकारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून म्हणता येईल आपल्याला अनुदानात्मक स्वरूपात दिलेले गुण होते हा प्रश्न म्हणजे. ठीक आहे, तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर ज्या विद्यार्थ्यांनी समजा हा प्रश्न अटेम्प्ट केला नसेल तर खऱ्या अर्थाने म्हणता येईल काळजी करण्याची गरज आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनापासून म्हणजे सुरुवातीची 4 अधिवेशने आणि त्यांचे अध्यक्ष या ठिकाणी विचारण्यात आले होते. जसं आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन हे मुंबईतील गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयाच्या प्रांगणामध्ये भरविण्यात आलं होतं आणि फ्रान्सच्या पद्धतीचं अनुकरण करत, ठीक आहे, वयज्येष्ठतेच्या आधारावरती या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या म्हणजेच मुंबई अधिवेशनाचं अध्यक्षस्थान हे व्योमेश चंद्र बॅनर्जी यांना बहाल करण्यात आलं होतं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या दुसऱ्या म्हणजेच कलकत्ता अधिवेशनाचं अध्यक्षस्थान हे दादाभाई नौरोजी यांनी भूषवलं होतं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे तिसरं अधिवेशन मद्रास या ठिकाणी भरलं होतं त्याचं अध्यक्षस्थान हे बदरुद्दीन तय्यबजी यांनी भूषवलं होतं. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं चौथं अधिवेशन जे होतं या चौथ्या अधिवेशनाचं अध्यक्षस्थान हे जॉर्ज युल यांनी भूषवलं होतं. तर अशा प्रकारे जर आपण पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर बघा की इथे सुद्धा पर्याय क्रमांक 2, ठीक आहे, हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर असणार आहे. आता यापैकी जर आपण पाहिलं मित्रांनो तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षस्थान भूषवणारे पहिले ख्रिश्चन ठरले होते. दादाभाई नवरोजी हे पहिले पारशी व्यक्ती ठरले होते. बदरुद्दीन तय्यबजी हे पहिले मुस्लिम व्यक्ती ठरले होते. तर जॉर्ज युल जे असतील ते पहिले युरोपियन व्यक्ती किंवा ब्रिटिश व्यक्ती ठरले होते. ठीक आहे, तर त्याच्यामुळे ही माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं अतिशय गरजेचे आहे. ठीक आहे, चला त्यानंतरचा प्रश्न बघा. त्यानंतरचा प्रश्न 29व्या क्रमांकावर सेट क्रमांक ए मध्ये आपल्याला विचारण्यात आला होता की सन 1847 मध्ये मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सेवा सुरू करावी अशी मागणी जी असेल ती मागणी सर्वप्रथम कोणी केली अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. त्याचा पर्याय क्रमांक 1 होता ब्राईट, पर्याय क्रमांक 2 होता जॉन लाईट, पर्याय क्रमांक 3 होता विलोगबी, ठीक आहे, आणि पर्याय क्रमांक 4 जो होता तो प्रेस्कॉट. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं मित्रांनो तर प्रेस्कॉट जो असेल तो <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केल्याचा आपल्याला दिसून येईल. प्रत्येक म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांशी आतापर्यंत चर्चा झाल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी म्हणता येईल आपल्याला की कोणी विलोगबी या प्रश्नाचं उत्तर लिहिलंय, काही विद्यार्थ्यांनी जॉन लाईट हे या प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं आहे, तर काही लोकांनी ब्राईट हे या प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं मित्रांनो तर जे 1904-5 मध्ये जे रेल्वे मंडळ स्थापन झालं होतं लॉर्ड कर्झनच्या कारकिर्दीमध्ये, ठीक आहे, तर त्याचा अध्यक्ष हा प्रेस्कॉट होता. ठीक आहे, मात्र जो प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आला आहे तो सन 1847 मधला विचारला. सन 1847 चा संदर्भ जो असेल तो संदर्भ आपल्याला या ठिकाणी देण्यात आलाय. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं मित्रांनो तर या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे ते म्हणजे ब्राईट. ठीक आहे, कारण ब्राईट जो असेल हा ब्राईट इंग्लंडमधील मँचेस्टर शहरातील एक व्यापारी होता, ज्याने म्हणता येईल सर्वप्रथम ब्रिटिश सरकारकडे, ठीक आहे, एक पत्र लिहून म्हणता येईल आपल्याला ही मागणी केली होती, ठीक आहे, की भारतामध्ये लवकरात लवकर रेल्वे सेवा सुरू करण्यात यावी, विशेषतः मुंबई बंदर आणि देशाच्या ज्या भागांमध्ये म्हणता येईल आपल्याला कापूस उत्पादन होतो, ठीक आहे, कापूस उत्पादन होते, तर असे कापूस उत्पादक जे विभाग असतील आणि मुंबई बंदर यांना जोडणारी रेल्वे सेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी सर्वप्रथम इंग्लंडमधील मँचेस्टर शहरातील ब्राईट या व्यापाऱ्याने ब्रिटिश सरकारला पत्र लिहून केली होती. ठीक आहे, तर त्याच्यामुळं बहुतांशी जर आपण पाहिलं मित्रांनो तर 99% या प्रश्नाचं उत्तर अचूक आणि योग्य उत्तर हे ब्राईट यायला पाहिजे. ठीक आहे, चल त्यानंतरचा प्रश्न मित्रांनो आपल्याला गट ब संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, तो म्हणजे की इसवी सन 1935च्या भारत शासन कायद्याद्वारे कोणती संस्था जी आहे ती कोणती संस्था स्थापनेची तरतूद करण्यात आली होती. ठीक आहे, तर या ठिकाणी 4 विधानं देण्यात आली होती आपल्याला. एक होतं फेडरल कोर्ट, ज्याला सध्या सर्वोच्च न्यायालय या नावाने ओळखलं जातं, त्यानंतर Reserve Bank of India, Federal Railway आणि हाय कमिशनर. मित्रांनो हा जो प्रश्न असेल हा क्लिअर कट एलिमिनेशन मेथडनी जरी आपण सॉल्व्ह केला असता तरी या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आपल्याला शोधता आलं असतं. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा की जे विधान डी या ठिकाणी देण्यात आलाय हाय कमिशनर, ठीक आहे, म्हणजेच भारतीय उच्चायुक्त, तर भारतीय उच्चायुक्त या पदाची निर्मिती जी असेल ती निर्मिती ही 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्यानुसार करण्यात आली होती. आणि त्यानुसार म्हणता येईल मित्रांनो की लॉर्ड मेयर, ठीक आहे, याची पहिल्या भारताच्या उच्चायुक्तपदी म्हणता येईल आपल्याला त्याची नियुक्ती करण्यात आली. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर म्हणता येईल आपल्याला विधान क्रमांक ड जे आहे ते ड तर येऊच शकणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला सर्वप्रथम इथे काय करायचं आहे बघा की डी विधान आपल्याला या ठिकाणी येणार नाहीये, त्याच्यामुळं यापैकी सर्व हा जो पर्याय असेल हा पर्याय तसाच म्हणता येईल आपल्याला इथून एलिमिनेट होईल. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर या दोन्ही विधानांमध्ये आपल्याला डी डी विधान या ठिकाणी दिसतील, त्याच्यामुळे हे सुद्धा उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक 1 म्हणा किंवा पर्याय क्रमांक 3 म्हणा, ठीक आहे, हे सुद्धा याचं उत्तर येऊ शकणार नाही. त्याच्यामुळं एकच जे पर्याय असेल ते आपल्याकडे उरतं ते म्हणजे पर्याय क्रमांक 2 की Federal Court, Reserve Bank of India आणि फेडरल रेल्वे, ठीक आहे, या संस्था ज्या असतील त्या 1935च्या भारतीय सुधारणा कायद्यानुसार स्थापन करण्यात आल्या होत्या. ठीक आहे सर, त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, जो आपल्याला गट ब संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, तो म्हणजे ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा खालीलपैकी कोणता उद्देश होता. आता एक प्रकारे जर आपण पाहिलं मित्रांनो तर हा संयुक्त पूर्व परीक्षेतील सर्वात संदिग्ध प्रश्न म्हणूयात आपण. ठीक आहे, आता इथेही बघा आयोगाचा एक खेळ या ठिकाणी बघा की आपल्याला जे डी विधान या ठिकाणी देण्यात आलं होतं की भारताचा आर्थिक विकास करणे, आयोगाने डी विधान तर आपल्याला दिलं की भारताचा आर्थिक विकास करणे, पण पर्यायामध्ये आपल्याला कुठेच डी दिसत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे हे जे उत्तर असेल हे उत्तर कदाचित कदापि या ठिकाणी येणारच नाही. ठीक आहे, राहिले की व्यापारी स्पर्धा नको, जास्तीत जास्त नफा, आर्थिक घटकांवर नियंत्रण. ठीक आहे, तर जवळपास जर आपण पाहिलं मित्रांनो तर ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचे हे 303ही उद्देश म्हणता येईल आपल्याला होते. पण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर असा एकही पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसत नाही की जे 303ही विधानं म्हणता येईल आपल्यासाठी बरोबर ठरवतील. त्याच्यामुळे बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्वात संयुक्तिक म्हणता येईल आपल्याला की या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर विधान क्रमांक बी यायला पाहिजे की जास्तीत जास्त नफा कमवणं. का? कारण ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी ही एक मूळतः व्यापारी कंपनी होती आणि कुठल्याही व्यापारी कंपनीचा जर आपण विचार केला तर जास्तीत जास्त नफा मिळविणे हा त्यांचा उद्देश असतो. त्याच्यामुळे जर क्लिअर कट याचं उत्तर जर आयोगाने दिलं, ठीक आहे, तर याचं उत्तर जे आहे ते उत्तर पर्याय क्रमांक 4 म्हणजे फक्त बी येऊ शकतं. ठीक आहे, पण याच्या पलीकडे जाऊन समजा जर आपण पाहिलं तर मग दोन जी विधानं असतील ती सर्वाधिक संयुक्तिक वाटतात ती म्हणजे बी आणि सी, तर त्यानुसार मग पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आपण या प्रश्नाचा समावेश संदिग्ध प्रश्नामध्ये केलाय सध्या तरी. ठीक आहे, बघूयात आता आयोगाची आन्सर की आल्यानंतर आयोगाकडून नेमकं कुठलं उत्तर जे आहे या प्रश्नाचं दिलं जातं. ठीक आहे सर, तर या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर एकतर पर्याय क्रमांक 4 फक्त बी, ठीक आहे, किंवा पर्याय क्रमांक 2 बी आणि सी हे आपल्याला दिलं जाऊ शकतं. ठीक आहे सर, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, की डॉक्टर भाऊ दाजी लाड हे कशाचे पुरस्कर्ते होते. ठीक आहे मित्रांनो, संयुक्त गट ब पूर्व परीक्षेचा आतापर्यंतचा हा इतिहास राहिलाय की समाज सुधारकांवरती बऱ्यापैकी प्रश्न विचारले जातात. मी माझ्या मार्गदर्शक सत्रामध्ये सुद्धा की डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचं हे 200व जयंती वर्ष होतं, तर त्या अनुषंगाने यांच्यावरती प्रश्न विचारला जाईल अशी एक भविष्यवाणी केलीच होती. ठीक आहे, पण आता या ठिकाणी बघा की आयोगाने या ठिकाणी आपल्याला जो प्रश्न विचारण्यात आला होता की डॉक्टर भाऊ दाजी लाड हे कशाचे पुरस्कर्ते होते. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं मित्रांनो तर जे पर्याय आपल्याला या ठिकाणी देण्यात आले आहेत की जसं पहिला पर्याय दिला होता स्त्री वृद्धाश्रमाचे ते पुरस्कर्ते होते, तर नाही. ठीक आहे, स्त्री वृद्धाश्रमाचे ते पुरस्कर्ते नव्हते. सामाजिक भेदभाव, आता कुठलेही जे समाज सुधारक असतील ते सामाजिक भेदभावाचे पुरस्कर्ते राहूच शकत नाही. ठीक आहे, आणि राहिली गोष्ट ख्रिस्ती धर्म. ठीक आहे, तर ख्रिस्ती धर्माच्या बाबतीतही डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचा काही संबंध नव्हता. जसं पंडिता रमाबाई किंवा बाबा पद्मनजी यांचा ख्रिस्ती, त्यांनी हिंदू धर्माचा त्याग करून ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला होता. ठीक आहे, तर त्याच्यामुळं डॉक्टर भाऊ दाजी लाड हे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच विधवा पुनर्विवाहाचे पुरस्कर्ते होते. ठीक आहे, हे उत्तर आपलं अचूक आणि योग्य असणार आहे. ठीक आहे, चल त्याच्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, जो आपल्याला गट ब संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, हा सुद्धा जोड्या लावून योग्य पर्याय निवडा या स्वरूपाचा हा प्रश्न होता. हा सुद्धा महाराष्ट्रातील जे समाज सुधारक होऊन गेले या समाज सुधारकांच्या कामगिरीविषयी किंवा त्यांनी ज्या संस्था किंवा संघटनांची स्थापना केली त्याविषयी हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यापैकी सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर. ठीक आहे, तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या कारकिर्दीतील सर्वात महत्वपूर्ण घटना म्हणून आपण श्रीपाद शेषाद्री प्रकरणाला ओळखतो. ठीक आहे, तर याचं पर्याय क्रमांक 2 की ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या ताब्यात गेलेल्या श्रीपाद शेषाद्री परळीकर यांचं शुद्धीकरण यांनी घडवून आणलं होतं. मात्र यांनी केलेले शुद्धीकरण जे आहे त्या शुद्धीकरणाला, ठीक आहे, आपल्याच महाराष्ट्रातील सनातनी मंडळींनी विरोध केला होता. ठीक आहे, आणि त्यांच्यावरती जहरी स्वरूपाची टीका सुद्धा केली होती. किंबहुना आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या निधनानंतर की आमच्या शापाने बाळशास्त्री मेला अशा पद्धतीची टीका सुद्धा आचार्य बाळशास्त्री जांभेकरांवरती करण्यात आली होती. ठीक आहे, चल त्याच्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, की त्यानंतरचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता यामध्येच जोड्या लावासाठीचा की दुर्गाराम मंछाराम आणि दादोबा पांडुरंग. ठीक आहे, तर यांनी सुरत या ठिकाणी मानव धर्म सभेची स्थापना केली होती. डॉक्टर ॲनी बेझंट यांनी कलकत्ता या ठिकाणी सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना केली आणि केशवचंद्र सेन जे असतील यांनी नॉर्मल स्कूल व व्हिक्टोरिया इन्स्टिट्यूटची स्थापना केली होती. तर त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 2 जे असेल ते या 33व्या क्रमांकाच्या आपल्या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला त्यानंतरचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, चला त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, जो संथाळांच्या उठावाच्या बाबतीमध्ये आपल्याला विचारण्यात आला होता. तर या प्रश्नामध्ये बघा की संथाळाच्या उठावाबाबत खालीलपैकी कोणती विधाने चुकीची आहेत असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला चुकीची विधानं जी असतील ती चुकीची विधानं आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहेत. ठीक आहे, सर्वप्रथम बघा आता की संथाळांच्या आर्थिक शोषणाची जी माहिती असेल ती पंजाब रिव्ह्यू या वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. तर हे विधान जे आहे हे विधान सपशेल चुकीचं आहे. ठीक आहे, ब विधान आपल्याला देण्यात आलं होतं की संथाळांनी सत्याचे राज्य स्थापन करण्याचा निर्णय घोषित केला होता. तर हे विधान अगदी बरोबर आहे, कारण संथाळांनी सतयुग म्हणजे सत्याचं युग किंवा काळ स्थापन करण्याचा निर्णय घोषित केला होता. त्यानंतरचं सी विधान जे असेल मित्रांनो, ते सी विधान सुद्धा आपण या ठिकाणी चुकीचं ठरवणार आहोत. भलेही या संथाळाच्या उठावाचं नेतृत्व सिद्धू आणि कान्हू यांनी जरी केलं असलं तरी संथाळांचा जो पुढारी होता सिद्धू, तो विश्वासघाताने पकडला गेला होता. ठीक आहे, बाकी संथाळांचा कान्हू हा जो पुढारी असेल हा पुढारी मात्र अपघाताने म्हणूयात आपण तो पकडला गेला होता. तर अशा स्वरूपाचा समजा जर संदर्भ लक्षात घेऊन समजा जर आयोगाने याचं उत्तर दिलं, ठीक आहे, तर सी विधान सुद्धा आपल्याला चुकीचं ठरवावं लागणार आहे. त्याच्यानंतरचं डी विधान जे आहे ते डी विधान आपल्याला विचारण्यात आलं होतं की ओ मेली या अधिकाऱ्याने संथाळांच्या चकमकीचा वृत्तांत दिलाय. तर हे विधान अगदी अचूक आणि योग्य आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी बघा आता की आपल्याला काय विचारण्यात आलं होतं, चुकीची विधाने जी असतील ती चुकीची विधानं विचारण्यात आली होती. तर पर्याय क्रमांक 4 म्हणजे ए आणि सी ही विधाने चुकीची असल्याचं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. मित्रांनो, एक गोष्ट परत आपल्याला या ठिकाणी सांगावीशी वाटेल ती म्हणजे अशी की हा जो प्रश्न आहे हा प्रश्न महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून विचारण्याचं कारण हेही आपल्याला सांगता येईल की नुकतीच जी काही राष्ट्रपती पदासाठीची निवडणूक झाली आपल्या देशामध्ये, ठीक आहे, आणि नवनिर्वाचित राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मू यांची निवड झाली. तर ह्या ज्या द्रौपदी मुर्मू असतील ह्या संथाळ म्हणता येईल आपल्याला समुदायाशी निगडीत आहेत. ठीक आहे, आणि यांचे पूर्वज सिद्धू आणि कान्हू हे आपल्या विद्यमान ज्या राष्ट्रपती असतील द्रौपदी मुर्मू यांचे पूर्वज म्हणून ओळखल्या जातात. अपेक्षित होतं की द्रौपदी मुर्मू यांच्याशी संबंधित प्रश्न एकतर आपल्याला राज्यशास्त्रामध्ये किंवा चालू घडामोडीच्या संदर्भामध्ये विचारला जाईल, मात्र इतिहासामध्ये म्हणूयात आपण हा प्रश्न जो असेल हा प्रश्न आपल्याला पडल्याचा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. ठीक आहे सर, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील गुप्त संघटनांचे संघटक व त्यांच्या कार्यक्षेत्रांच्या जोड्या लावा. मित्रांनो, हा जो प्रश्न जो असेल हा प्रश्न जर आपण पाहिला तर एकंदरीत आपल्याला बऱ्यापैकी कल्पना असेल की ज्यावेळी आपण Lokmanya टिळकांचं असहकार आंदोलन बघतो, तर त्यामध्ये प्रामुख्याने म्हणता येईल आपल्याला की ही जी दोन मंडळी असतील, एक म्हणजे दादासाहेब खापर्डे आणि दुसरे म्हणजे गंगाधर देशपांडे यांचा बऱ्यापैकी उल्लेख जो आहे तो उल्लेख आपल्याला या ठिकाणी दिसतो. आणि दादासाहेब खापर्डे आणि गंगाधर देशपांडे हे लोकमान्य टिळकांचे खंदे समर्थक होते. ठीक आहे, तर त्यापैकी जर आपण पाहिलं तर दादासाहेब खापर्डे हे अमरावतीशी संबंधित होते, गंगाधरराव देशपांडे हे बेळगावशी संबंधित होते, ज्यांना कर्नाटकचा सिंह म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ठीक आहे, आता या दोन प्रश्नांची उत्तरं जी आहे, या दोन जोड्या समजा जर आपल्याला लावता आल्या असत्या, जसं सी विधान आपण पाहिलं की दादासाहेब खापर्डे जे असतील, ठीक आहे, दादासाहेब खापर्डे यांचा संबंध जो आहे तो अमरावतीशी होता. ठीक आहे, गंगाधर देशपांडे यांचा जो संबंध असेल तो संबंध कशाशी होता तर बेळगावशी होता. त्यानंतर श्रीधर परांजपे जे असतील, ठीक आहे, त्यांचा संबंध वर्धा आणि नागपूरशी होता. ठीक आहे, डॉक्टर सिद्धनाथ कान्हे जे असतील, ठीक आहे, त्यांनी यवतमाळमध्ये म्हणूयात आपण गुप्त संघटनांचं कार्य केलं होतं. ठीक आहे, त्या दृष्टीने जर आपण पाहिलं या ठिकाणी बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, चल त्याच्यानंतरचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, प्रश्न आहे गोपाळ गणेश आगरकरांची पुढीलपैकी कोणती वृत्तपत्रे संबंधित होती? ठीक आहे मित्रांनो, या प्रश्नांचा अर्थ जो असेल तो प्रश्नाचा अर्थ समजा जर विद्यार्थ्यांना कळालेला असेल तर निश्चितपणे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर म्हणता येईल आपल्याला विद्यार्थ्यांना देता आलं असेल. ठीक आहे, बघा मित्रांनो की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले केसरी आणि मराठा वृत्तपत्र यांच्याशी गोपाळ गणेश आगरकरांचा संबंध होता. कारण आपल्याला या ठिकाणी त्यांनी कुठल्या वृत्तपत्राचं संपादकपद भूषवलं होतं असा प्रश्न विचारण्यात आला आहे का, तर नाही. ठीक आहे, तर केसरी आणि मराठा या वृत्तपत्राशी त्यांचा संबंध होता. त्यानंतरचं वृत्तपत्र होतं सुधारक. ठीक आहे, कारण ज्यावेळी लोकमान्य टिळकांशी त्यांचे मतभेद झाले तर त्यांनी केसरी या वृत्तपत्राच्या संपादक पदाचा राजीनामा देऊन सुधारक हे नवीन एक वृत्तपत्र सुरू केलं होतं. ठीक आहे, आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर डी क्रमांकावर आपल्याला देण्यात आलेलं जो स्वराज्य आहे, स्वराज्य हे वृत्तपत्र शीम परांजपे यांचं होतं. कोणाचं? शीम परांजपे यांचं होतं. त्याच्यामुळे डी हे विधानच येऊ शकत नाही. ठीक आहे, मात्र बघा बरेचसे जे विद्यार्थी असतील त्यांनी या ठिकाणी अशी चूक केली की त्यांनी ए आणि सी म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी निवडला. पण मित्रांनो की अकोल्यामध्ये वास्तव्याला असताना, म्हणजे कारण अकोला या ठिकाणाहूनच गोपाळ गणेश आगरकरांनी आपली मॅट्रिकची परीक्षा जी असेल ती परीक्षा उत्तीर्ण केली आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी बघा अकोला या ठिकाणी वास्तव्य करत असताना आपल्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी वराड समाचार नावाच्या वृत्तपत्रातून, ठीक आहे, लेख सुद्धा लिहिले होते. ठीक आहे, त्या दृष्टीने जर आपण पाहिलं या ठिकाणी तर 36व्या क्रमांकाच्या या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर जे आहे ते योग्य उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2, ते म्हणजे ए, बी आणि सी फक्त. ठीक आहे, चल त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया.
त्यानंतरचा प्रश्न बघा 37व्या क्रमांकाचा की खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. ठीक आहे, अविधान देण्यात आलं होतं आपल्याला की त्यांनी इंडिया नावाचं वृत्तपत्र सुरू केलं. ठीक आहे, त्यानंतर ब विधान आपल्याला देण्यात आलं होतं बॉम्बे असोसिएशनची स्थापना, सी ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना, डी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी फक्त सी विधान जरी आपण वाचलं, ठीक आहे, तरी या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आपल्याला कळून येईल, ते म्हणजे सरळ सरळ पर्याय क्रमांक 1, ते म्हणजे दादाभाई नौरोजी. ठीक आहे, चल त्यानंतरचा प्रश्न बघूयात. त्यानंतरचा प्रश्न बघा या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे, सांप्रदायिकतेच्या वाढीसाठी कारणीभूत ठरलेली खाली दिलेली विधाने कोणाची आहेत? मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा हा इतिहास राहिलेला आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची मग ती राज्यसेवा पूर्व परीक्षा असो, त्यानंतर गट ब संयुक्त पूर्व परीक्षा असो किंवा गट क संयुक्त पूर्व परीक्षा असो, या परीक्षांमध्ये आपल्याला भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील जी काही नेते मंडळी आहेत त्यांची वक्तव्ये, ठीक आहे, ही बऱ्यापैकी परीक्षेमध्ये विचारली जातात. ठीक आहे, तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अविधान जे आहे, अ विधानामध्ये जे वक्तव्य देण्यात आलं आहे की हिंदू व मुस्लिम ही दोन्ही राष्ट्रीय असून ती विरोधी राष्ट्रीय आहेत, तर हे विधान म्हणता येईल आपल्याला, हे विधान कोणाचं आहे तर सर सय्यद अहमद खान यांचं आहे. कोणाचं आहे? सर सय्यद अहमद खान यांचं हे विधान आहे. त्याच्यामुळे जर हे विधान जरी आपल्याला माहिती असतं, ठीक आहे, तरी या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आपल्याला लिहिता आलं असतं. ठीक आहे, कारण बघा सर सय्यद अहमद खान हे अगदी सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. ठीक आहे, की भारत आणि मुस्लिम, ठीक आहे, हे भारत या सॉरी हिंदू आणि मुस्लिम हे भारत या सुंदर वधूचे, ठीक आहे, दोन डोळे आहेत अशी उपमा जी आहे ती भारतातील हिंदू आणि मुस्लिमांना सर सय्यद अहमद खान यांनी दिली होती. भारतातील हिंदू आणि मुस्लिम गंगा यमुनेचे पवित्र पवित्र गंगा यमुनेचे पाणी पितात अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. ठीक आहे, मात्र नंतरच्या काळामध्ये अचानक त्यांच्या विचारसरणीमध्ये बदल झाला आणि भावी पाकिस्तानचं बीजारोपण सर सय्यद अहमद खान, ठीक आहे, यांनीच केलं असं म्हटलं जातं. ठीक आहे, दुसरं विधान जर आपण पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर फोडा आणि झोडा हे धोरण हिंदुस्थानात अंमलात आणले पाहिजे आणि मुस्लिमांना हिंदूंपासून अलग केले पाहिजे, हे विधान जे आहे ते विधान आहे प्राचार्य बेग यांचं. ठीक आहे, आता हे जे प्राचार्य बेग आहेत सन 1875 मध्ये सर सय्यद अहमद खान यांनी स्थापन केलेल्या मुहामेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजचे हे प्राचार्य होते. ठीक आहे, आणि वंशाने म्हणूयात आपण ब्रिटिश होते. ठीक आहे, त्याचबरोबर सर सय्यद अहमद खान यांचे खास सल्लागार म्हणून सुद्धा यांचा नामोल्लेख केला जात होता. ठीक आहे, तर भारतातील हिंदू आणि मुस्लिमांच्या बाबतीमध्ये काय विचारधारा प्राचार्य बेगची होती ते त्याच्या विधानातून आपल्याला समजून येईल. त्याच्याच प्रकारे सी विधान जे असेल ते मोहम्मद अली जिना, ठीक आहे, आणि जे डी विधान आहे की भारताला मातृभूमी मानणाऱ्यांचा भारत देश आहे, हे विधान वि दा सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी म्हटलं होतं. तर त्या अनुषंगाने या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर कोणतं राहायला पाहिजे होतं? पर्याय क्रमांक 2. आता या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी चुका अशा केल्या आहेत, ठीक आहे, की ह्या जोड्या ज्या असतील त्या त्यांनी अशा उभ्या पद्धतीने लावलेल्या आहेत. ठीक आहे, जर समजा तुम्ही अशा पद्धतीने त्या जोड्या लावली असतील, ठीक आहे, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते चुकलं आहे. ठीक आहे, चला, तर ही जी जोडी आहे ही जोडी अशी आडव्या पद्धतीने लावायची होती. ठीक आहे, चल त्याच्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न जो आपल्याला संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता की 1 नोव्हेंबर 1866 रोजी स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशन संस्थेचा उद्देश काय होता? खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं मित्रांनो तर दादाभाई नौरोजींनी लंडन या ठिकाणी स्थापन केलेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनचा हेतू हा होता की भारतीयांच्या ज्या काही मागण्या असतील या भारतीयांच्या मागण्यांविषयी, ठीक आहे, इंग्लंडमधील जी काही ब्रिटिश जनता असेल या ब्रिटिश जनतेचा पाठिंबा मिळवणे, ठीक आहे, हा या ईस्ट इंडियन असोसिएशनच्या स्थापनेचा उद्देश होता. ठीक आहे, खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर ईस्ट इंडिया असोसिएशन जी आहे ही ईस्ट इंडिया असोसिएशन नावाची संस्था किंवा संघटना ही राजकीय स्वरूपाची होती. त्याच्यामुळे बघा या ठिकाणी आपण राजकीय शिक्षण असं सुद्धा म्हणू शकत होतो. ठीक आहे, पण या ठिकाणी जर आपण पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी बघा की सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी सांगता येईल आहे की धार्मिक शिक्षणाशी तर ईस्ट इंडिया असोसिएशनचा संबंध नव्हताच, किंवा स्त्री शिक्षणाशी म्हणता येईल आपल्याला ईस्ट इंडिया असोसिएशनचा बिलकुल संबंध नव्हताच. ठीक आहे, आता राहिलेत आपल्याकडे दोन म्हणूयात आपण विधान, एक म्हणजे राजकीय शिक्षण आणि लोकशिक्षण. तर कुठल्याच ठिकाणी बघा आपल्याला फक्त सी जे असेल किंवा फक्त म्हणता येईल, सॉरी फक्त बी हे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत नाही किंवा बी बरोबर आपल्याला सी सुद्धा दिसत नाही. त्याच्यामुळे बघा या ठिकाणी आपण जो सिलेक्ट केलेला सर्वात संयुक्तिक उत्तर जे आहे ते या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 म्हणजे सी फक्त. ठीक आहे, लोकशिक्षण, कारण खऱ्या अर्थाने उद्देशच मुळात तो होता की भारतीयांच्या मागण्यांविषयी ब्रिटिश जनतेची सहानुभूती मिळवणे, त्यासाठी म्हणता येईल आपल्याला भारतीय लोकांमध्ये म्हणूयात आपण जाणीव जागृती पसरविणे हा सुद्धा एक म्हणूयात आपण उद्देश या ईस्ट इंडिया असोसिएशनचा होता. ठीक आहे, चला त्यानंतरचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. ठीक आहे, बघा बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन या संस्थेशी खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? आता या ठिकाणी 4 व्यक्तींची नावं आपल्याला देण्यात आली होती, गोपाळ गणेश आगरकर, फिरोज शहा मेहता, बदरुद्दीन तय्यबजी, न्यायमूर्ती के.टी. तेलंग म्हणजेच काशीनाथ त्र्यंबक तेलंग. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी कल्पना असेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना होण्यापूर्वी, ठीक आहे, आपण इतिहासामध्ये ब्रिटिशकालीन काही राष्ट्रवादी संस्था शिकतो, विशेष करून जर आपण मुंबई प्रांतातल्या या राष्ट्रवादी संस्थांचा विचार केला तर बॉम्बे असोसिएशन, त्यानंतर म्हणूयात आपण बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन किंवा पुण्यातील सार्वजनिक सभा याबद्दलची माहिती जी असेल ती माहिती आपण अभ्यासतो. तर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची जी स्थापना असेल ती स्थापना म्हणता येईल आपल्याला फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी आणि न्यायमूर्ती के.टी. तेलंग यांनी केली होती. या तिघांना एकत्रितरित्या ब्रदर्स इन लॉ या नावाने ओळखलं जात होतं, म्हणून बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनला सुद्धा, ठीक आहे, ब्रदर्स इन लॉ असोसिएशन या नावाने सुद्धा ओळखलं जातं. ठीक आहे, तर या दृष्टीने जर आपण पाहिलं मित्रांनो तर 40व्या क्रमांकाच्या या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर जे आहे ते यायला पाहिजे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच बी, सी आणि डी फक्त. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा मित्रांनो की आपल्या आजच्या मार्गदर्शन सत्रामध्ये आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या गट ब संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये इतिहास या विषयावर आधारित विचारण्यात आलेल्या प्रश्नांची संभाव्य उत्तरे आणि त्याचं विश्लेषण अभ्यासण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अशाच पद्धतीचे नवनवीन मार्गदर्शन सत्र आपल्यासाठी यापुढेही आयोजित केले जाणार आहेत, ज्यांचा फायदा आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोगांतर्गत घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये निश्चितच होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी प्राध्यापक संदीप धोटे आपल्या सर्वांचा निरोप घेतो. पुन्हा भेटूया आपल्या पुढील मार्गदर्शन सत्रामध्ये. तोपर्यंत नमस्कार, खूप खूप धन्यवाद.